तारापूर अणुशक्ती प्रकल्पामुळे बाधित झालेल्या पोफरण, अकरपट्टी, दांडी, घिवली व इतर गावातील स्थानिक नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांच्या उपस्थितीत प्रकल्प व्यवस्थापनाशी एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत प्रकल्पग्रस्तांचे विविध प्रश्न, मागण्या आणि त्यांच्या दीर्घकालीन समस्यांवर सविस्तर चर्चा देखील करण्यात आली. बैठकीत प्रमुख मुद्दे कोणते मांडण्यात आले, पाहूया. यामध्ये स्थानिकांना रोजगारात प्राधान्य देण्याची मागणी करण्यात आली. प्रकल्पग्रस्त व स्थानिकांना नियमित व कंत्राटी नोकर भरतीमध्ये प्राधान्य देणे, तसेच कंत्राटी सेवांमध्ये स्थानिकांचे समावेश वाढवणे, तसेच शैक्षणिक सुविधा, प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांसाठी पहिली ते 12वीपर्यंत दर्जेदार शिक्षण सुविधा उपलब्ध करणे, नववी ते 12वी आणि AECS शाळेत पहिली ते आठवीसाठी फी माफी लागू करणे, तसेच CSR निधीचा वापर, रस्ते, पाणी, गटार, आरोग्य, वीज अशा मूलभूत सुविधांसाठी बाधित गावांमध्ये CSR निधीचा योग्य वापर करण्यात यावा. तसेच स्थायिक समस्यांवर उपाय, सुमारे 1750 प्रकल्पग्रस्त कुटुंबांचा पुनर्वसन प्रस्ताव शासनाकडे सादर करून त्याच्यासाठी विशेष नोकरी कोटा ठरवावा. कंत्राटी कामगारांना निश्चित ड्युटी, MPCL allowance आणि 17 भरपगारी रजा मिळाव्यात. तसेच विनाकारण नोकर कपात थांबवावी. कंत्राटदारांनी मनमानी पद्धतीने कामगार कमी करणे थांबवावे. या संदर्भात स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे लागू करावीत. नवीन टेंडरमध्ये स्थानिकांचा समावेश अनिवार्य करावा. तसेच इतर समस्यांमध्ये कॅन्टीनमध्ये होणारा दुजाभाव थांबवावा. घिवली गावाला पाणीपुरवठा सुरू करून CSR निधीतून विकास कामे करावीत. प्रकल्प शाळेत घिवलीतील विद्यार्थ्यांना प्रवेश मिळावा. ज्यांना अद्याप घरे मिळाली नाहीत, अशा प्रकल्पग्रस्तांना तत्काळ घरे देण्यासाठी उपाययोजना करावा. या सर्व मागण्या बैठकीमध्ये ठोसपणे मांडण्यात आल्या.